अकरा बारा वर्षे वय होतं त्या टायमापासून मला भजनाचा नाद लागला.
हां,
ब- बारा तेरा वर्षाचे वय होतं. आनंद मिळतो, आनंद. वारी करायची म्हणून सांगायची नाही, त्या ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन वारी करायची.
हा, मला जास्त आवड ज्ञानेश्वर माऊलीच्या वारीत यावं म्हणून मी सारखी आमच्या वडिलांसंग वारी करते.
ते प पंढरपूरचा विठ्ठल आणि हे विठ्ठल सुद्धा सोबतच आहेत.
हो मग.
माझं नाव आहे पांडुरंगाचं.
हो हो.
वारीच्या वाटेवर आता आपल्याला एक warkari बाबा भेटले आहेत. यांचं विश वैशिष्ट्य म्हणजे वार हे बाबा एकोणनव्वद वर्षाचे आहेत आणि ते गेली सत्तेचाळीस वर्षापासून पंढरपूरची alandi ते पंढरपूर अशी पायवारी करत आहेत. यात विशेष म्हणजे बाबांसोबत बाबांच्या ज्या दोन मुली आहेत त्या मुलीसुद्धा त्यांच्यासोबत गेली पाच सात वर्षापासून वारी करत असतात. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. बाबा, गाव कोणतं आपलं?
गाताची वाडी.
बर, किती वर्षापासून करता वारी?
आता अंदाज शेहेचाळीस सत्तेचाळीस वर्ष झाली.
बर बर बर.
हां,
मग काय मध्ये काय खंड कधी पडलाच नाही वारीत?
नाही, थंड पडला नाही.
हां, मग वारीत काय दररोज भजन वगैरे चालत?
हां हा हा हा, पकवाज वाजायचं, भजन करायचं, मृदंग वाजतोय.
हां, म्हणजे अजून पकवाज वाजवतो?
अजून बी वाजतोय संध्याकाळी भजनाला.
हां, मग गावात बी काकडा बिकडा करत असतात?
हा हा, असं घेऊ तोंडपट काकडा बी आहे हरिपाठपणा.
हां हां हां.
हां,
मग भजनाचा हे नाद कधीपासून लागला तुम्हाला?
त्या जरी बघा बघा अकरा बारा वर्षे वय होतं त्या टायमापासून मला भजनाचा नाद लागला.
हां
ब- बारा तेरा वर्षाचे वय होतं.
हां.
अशा त्या त्यापासून भजनाचा नाद लागलेला.
मग कसं गावात भजन व्हायचं का दररोज?
गावातलं परगावला जायचं, गावात आमचं भजन होत नव्हतं म्हणून परगावला जायचो.
हां, भजनाची आवडले पहिल्यापासून.
हां, हा, पहिल्यापासून लय दिवस झालं.
हां, मग आता तुम्ही भजन करताय, मग मुलीलाही भजन शिकवलं का?
ही शिका शिकले आहे.
हां,
हां,
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
बाबांसोबत त्यांच्या मुलीसुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. मावशी, कोणता तुमचं गाव कोणतं?
पानगाव.
पानगाव दिलेले.
पानगावचे. तुम्ही भजन करता म्हणजे बाबामुळे आवड लागली.
हां,
हा, आवड लागली.
हो हो हो.
मग आता वारीत चालतो, कसं वाटतंय वारीत?
भारी वाटतंय.
आता प- दोन तीनच मुक्काम, दोनच मुक्काम राहिलेत, कसं मग इतक्या दिवसात सोहळा कसा झाला?
छान झालं.
चांगला झाला आणि काही शिनच झाला नाही, काय दुखलं नाही, खुपलं नाही, दवाखाना नाही, गोळी नाही, काय नाही.
हां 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 हां.
फ्रेश वाटलं उगाच चालतानाचा.
मग आता एवढे वर्ष तुम्ही वारी करताय, काय मिळतंय वारीत वारी करून?
आनंद
आनंद मिळतो. आनंद वारी करायची म्हणून सांगायची नाही, त्या ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन वारी करायची, भाव धरून वारी करायची.
हां हां
मी मिरच्या खायला म्हणून वारी नाही, पहिल्यापासून प्रेमाच यायचं असं पण वारी करायचा.
हां
जेवण सुद्धा नाही त्या दिंडीत, कसलं जेवण नाही,
हां हां.
दिले जेवायचं नाही,
मग कुठं जेवण कुठं करता?
जेवणच नाही.
लायन बिस्किट
एक कोणतरी प्लेट मिळलं
एकदा जेवायचं
हां हां
उपीट, आणि त्याशिवाय काय खायचं बी नाही.
त्याच्यावर
हां हां.
त्याच्यावर दुसऱ्या दिवशी
मग शरीर ताकद कुठून येते चालायला एवढे?
अशी ती ज्ञानाची आहे, ज्याने शरीर निर्माण केलं ते चालवतोय, मी काय चालवणार आहे?
हां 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 हां. मग आता तुम्ही गाडीत बसून करता का पायानंच?
कवा जेवत
पाय पाय
पाऊल सर टाकला गाडीत.
पाऊल टाकी अजून मी नाही गाडीत बसलो,
मग आता काय काय टप्पे वीस किलोमीटरचे असतात, पाय दुखत असतील ना?
काहीच नाही,
काय नाही, आमचं दुखत्यात पुरीच.
हां
त्यांचं दुखत नाही, ते पुढे ना आम्ही मागा.
गोळी नाही, इंजेक्शन नाही, सलाईन नाही, काय नाही.
ती मोहर पाहतात, आम्ही त्यांच्या मागं पाहतो.
हां हां हां. म्हणजे अजून इंजेक्शनच नाही तुम्हाला?
नाही
कसलंच नाही.
एकोणनव्वद वर्ष वय झालं तुम्हाला, आतापर्यंत इंजेक्शन लावलं नाही?
गाडीत कसलं पाऊल टाकतो ते चालत नाही, बसत नाही, दवाखाना नाही, गोळी नाही, काय नाही.
हां, वारत नाही. बरं बरं बरं. बाबांच्या दुसऱ्या मुलगी त्या सुद्धा त्यांच्यासोबत चालत आहेत, त्यांचे संपर्क साधूया. मावशी, आपण कोणतं गाव?
तावडी.
तावडी.
हम्म.
तुम्ही भजन वगैरे बाबांकडून शिकले का?
हो, शिकली की, पण मला हा मला जास्त आवड ज्ञानेश्वर माऊलीच्या वारीत यावा म्हणून मी सारखी आमच्या वडिलांसंग वारी करते मी.
आता हे
हं.
हां, किती वर्ष झालं आता वडिलांसंग वारी?
सात वर्ष झाली की.
हां हां हां.
हो,
कसं वाटतंय वारीत मग आनंद?
मग चांगलंच वाटतंय.
हे प पंढरपूरचा विठ्ठल आणि हे विठ्ठल सुद्धा सोबतच आहे तुमचं.
हो मग.
माझं नाव आहे पांडुरंगच आहे.
हो
पांडुरंग.
हो हो.
हा, दोन्ही पांडुरंग संघ.
हम्म.
कसं मग बाकी वारीचा एकदम आनंद?
चांगलं आहे.
एवढं प्रेम वाटतंय की अजून बी आठ दिवस वारीच असावी,
हां
अहो, हे
पण जवळ आली वारी,
हां
सोळा सोळा बघूनच आनंद वाटतो
जवळ आली आता.
हां
आम्हाला, वाटचा सोळा बघून.
हां,
हां
वा मग.
घरचं काय जाणवत नाही, काय नाही.
हां हां हां.
हिथं आल्यावर
घरी आता अजून कोण कोण असतं?
त्याचा आमचा एक मुलगा, एक नातू आहे, त्याला एक नातू आहे, मला तीन पोऱ्याच्या, हां, त्याला दोन पोऱ्याच्या, एक पोरगा आहे मुलाला, त्याच्या त्रेसष्ट वय आहे.
हम्म हम्म. हां हां. बर. मग आता इतर वेळेस घरी काय शेतीत काम वगैरे?
हां, करतो की रानात पाण्याचे जाऊ सोयाबीनला, जवारीला खुरपायचं, तण काढायचं आणि गेल्यावर मग बारा संध्याकाळी भजन कर.
हां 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 हां. आणि भजन असले की परवा भजनाला जायचं.
आमच्या बाहेर म्हटलं बारा तेरा राहायचे, मग आम्ही संध्याकाळी भजन करतो पण सोमवारी, गुरुवारी, एकादशीला महिला मंडळ राहायचे आणि आम्ही दोघं बाबा बसलेच असतो.
हां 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 हां.
माझ्यापेक्षा माझा भाऊ ही समजा भावच्या, ही पुरी यायची समजा बसणार गावातल्या.
हम्म हम्म हम्म. बरं.
हां.
यांचं वय एकोणनव्वद वर्ष आहे, पण तरी सुद्धा हे कुठंही न थांबता वारीमध्ये चालत प्रवास करत असतात. अनेक जण तरुण वयातच काही जणांना विविध आजार जडतात, मात्र आपण या बाबांकडे पाहतोय की एवढं वय होऊन सुद्धा त्यांना कोणताही आजार नाही किंवा कुठलंही औषध गोळ्या त्यांना आता वारीमध्ये त्यांनी घेतलेल्या नाहीत. पायी चालत हे पंढरपूरचा वारी सोहळा करत आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, भंडीशेगाव.